टेंभुर्णी सर्कलच्या वतीनं हायातनगर फाटा येथे एक दिवसाचं चक्काजाम आंदोलन आमच्या सर्कलच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे. हे मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाच्या पाठिंब्याच्या संदर्भानं आम्ही हायातनगर फाटा येथे एक दिवसाचं चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. आम्हाला शासनानं जे आमचं हक्काचं आरक्षण ओबीसीतून पन्नास टक्के जे आमचं हक्काचं आरक्षण आहे हे आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्यावं. आजच्या एक दिवसाचं हायातनगर फाटा येथे चक्काजाम आंदोलन केलं आणि सतत आमचे मनोजदादा जरांगे हे उपोषण करीत असतात आणि उपोषण करीत असताना ते काही एकट्याच्या मनावर उपोषण करीत नाहीत. आम्ही प्रत्येक बैठकीला त्या ठिकाणी हजर असतो, तर ते जनतेचा सुद्धा निर्णय मान्य करतात आणि जनतेपुढे निर्णय ठेवतात की बाबा आपल्याला पुढची दिशा काय ठरवायची, मी हे बोलू का सरकारशी. त्यावेळेस जनता पण त्यांना कोट्यामध्ये असलेली जनता समर्थन देते आणि जनता कोटीमध्ये ज्या माणसाला समर्थन देतात ते माणूस चांगली भूमिका सरकारच्या बाजूनं बी आणि समाजाच्या बाजूनं बी आणि जनतेच्या बाजूनं बी निभावतात. म्हणून आम्ही आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी हे आजचं जे टेंभुर्णी सर्कलच्या वतीनं एक दिवसाचं चक्काजाम आंदोलन केलं आणि आमचं नेहमी बी मराठा समाजाचं शासनाला सहकार्य करावं हेच आमचा उद्देश असतोय. आमचे पहिले अठ्ठावन्न मोर्चे निघाले, त्याच्यानंतर सात महिने झाला आम्ही सारखे आंदोलनं उपोषणं करतो. तुम्ही बघितलं असेल मुंबईमध्ये चार ते साडेचार कोटी पब्लिक गेली होती. त्या पब्लिकमध्ये तुमच्या माध्यमातून तुम्हाला काही ऐकण्यात आलं का की कोणाच्या गाडीला कोणाचा धक्का लागला किंवा कोणाच्या हाताला मार लागला किंवा कोणाच्या पायाला मार लागला की कोणाच्या लेकराला काही धक्का लागला, असं समाजात कदापि पण घडत नाही. म्हणून आम्ही आमच्या शांततेनं आमचं हक्काचं आरक्षण मागतो, हे शासनाने आम्हाला आमचं आरक्षण द्यावं एवढीच विनंती करतो. आणि शासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेब नेहमी नेहमी सांगतात मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेतलेली आहे आणि ती मी पूर्ण करणार आहे. मात्र मुख्यमंत्री साहेबांना मी एक माझ्या मार्फत आणि समाजाच्या मार्फत अशी विनंती करतो की तुम्ही खरंच सांगता मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेतलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देणार आहे, तर मग याला वेळ कशाला लागतंय? याला वेळ लागणं काय कार-, कारण आहे? कारण आम्हाला लवकरात लवकर आमच्या ओबीसीतून आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं एवढीच मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.